नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी निघाले college ला आणि सर्वात आधी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि निघालो आता college ला. तयार वगैरे झालो होतो आणि आता जरा झाला आहे उशीर झाला, तर बघूया पाऊस लागतोय म्हणून जरा मोबाईल जवळ धरला आहे, तो प्रॉब्लेम झाला आहे. आणि मी दोन तीन दिवस ब्लॉग नाही केला कारण जरा माझं काम अचानक वाढलं होतं, त्यामुळे ब्लॉग करता आला नाही. तर आता निघालो आहे, मित्र आहे वाट बघतोय अवधूत आपला, आणि आता माझ्यामध्ये सुरुवात झाली असेल वरती college ला आणि मी उशीर झाला आहे मला. तर बघूया आता काय होतंय. चला निघूया आता, कारण वरती झेंडा वगैरे फडकवायचा आहे. आणि परत आज आहे क्लास आपला जो सी पी एफ course जो चालू आहे त्याचा क्लास तर चालूच आहे, त्याचा काय तोड नाही. आणि उद्या आहे जन्माष्टमी, तर बघूया उद्या काय होतंय. माझा जायचा विचार आहे, तर बघूया काय होतंय. त्याचा ब्लॉग तुम्हाला गेलो तर नक्की भेटेल. तर चला आता निघूया, मित्राला घेऊया आणि वरती जाऊया.
तर पाऊस बेफाट पडत होता, नुसती पावसाची किरकिर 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 चालूच होती. छत्रीतून आवाज येत होता म्हणून जरा आवाज कमी केला आहे. आणि हे आहे आमचं म्हणजे तळीतलं खालचं college, ज्युनियर college. तिथे चालू होतं, झेंडावंदनाला सुरुवात करत होते आणि आम्ही घाईत होतो वरती जायच्या, कारण झाला होता उशीर. आता काय माहीत नाही काय होतंय, तर चला बघूया आता पुढे काय होतंय.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता तिथे खाली. आता तुम्ही बघितलं खालचं college आहे, तिथे आता सुरुवात होते. आणि आमचा जो college आहे तिथं माझ्या मते झाली. आम्ही उगाचच फुकट खाली उशीर जातोय आणि आता जातोय निघतोय परत, कारण course आहे, सलामी देणार आणि मग नंतर डायरेक्ट जाऊन course ला बसणार.
सलामी सलामी द्यायला.
झक मारून त्या course ला बसायलाच लागतंय, पैसे भरलेले आहेत म्हणून. <laughs> तर अवधूत आहे सोबत, त्याला घेतले आणि वरती आता बघूया कोण कोण भेटते. अजून कोण आलाय नाही. आणि हा यांनी मला घाई घाईत बोलवलं, चल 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 चल.
आईची काय
<laughs> तर आता बघूया काय होतंय.
चल खालच्या college ला, खालच्या college ला, खालच्या
कुठं झालं आता तिथं काय बाकी आहे. तर आता वरती जाऊया, झेंड्याला सलामी देऊया आणि डायरेक्ट जाऊन वर्गात बसायचा.
भेटलं असतं कोण नाही, मामाचे इथं पहिला
चला हा, पहिला मामाचीच जाऊया, तिथनी मग झेंड्याला सलामी देऊया आणि मग वर्गात जाऊया.
त्याला सलामी देऊया.
चला. तर मित्रांनो, college ला आलोय, समोर college आहे आणि अवधूत आहे इथं. आणि आमचे दिवस असे वाईट चालत की पावसाने पण एवढ्या मजबूत पावसानं college ला यायला लागतोय. आमची कंडिशन बघा, माझे पाय पूर्ण ओले झाले, जीन्स पॅन्ट पण ओली झाली, याचे पण पॅन्ट इथे कपडे ओले झाले, आणि तरी पण आम्ही झुंजून झुंजून college <laughs> college ला येतोय खास त्या course साठी. तर आता समोर झेंडा फडकवलाय माझ्यावरती, पोरं वगैरे गेली, फडकवलेलं आहे, पोरं गेली घरी आणि आम्ही आता चालतोय.
काय माहिती दिसतच नाही.
बघूया तो कोणतरी गाडी ठेवून चालू ठेवून हाय हाय.
हा काय
तर आता वर्गात जाऊया, बघूया चला. तर मित्रांनो, समोर झेंडा आहे आणि हा इथे उभा आहे. आता इथं बाहेर थांबले, अरे दिसत नाही हा, तर इथं थांबलोय बाहेर आणि आता जातोय वर्गात. तर चला आता इथून निघतो आणि जातो.
तर अजून बाहेरच थांबलेला आहे आणि हा इथं प्रतीकला फोन लावतोय, तर त्याची वाट बघतोय, बघूया कोण येते काय. बाहेर पोरं कोण आलेले नाहीत त्यामुळे. आणि आम्ही आता इथं आहोत वर्गाच्या इथे, बाहेरच थांबलोय, आत गेलोय नाही मुद्दामून.
कुठं आहे?
वर्ग वगैरे सगळे बंद आहेत कारण आज काय पंधरा ऑगस्ट आहे म्हणून बाहेर आले, झेंडा फडकवला आणि गेले सर्व.
आम्ही दोघं
तर आम्ही थांबलो इथे. हा इथे फोन करतोय.
कोण? अरे अवधूत बोलतोय मी. कुठं वर्गात आहे?
वर्गात कुठे आहे?
अरे मग आम्ही आम्ही दोघं आले रुद्राक्ष आणि मी.
बाकी कोण नाही.
मग आता काय करायचं? आम्ही जाऊ घरी.
ए
मी दुसरी घेतली.
तर इथं काय विषय चालला.
जर विचारायचं.
हॅलो, अरे वाटून घ्या, तू काय येत नाही? नाही आलो तर म्हणजे काय वा इथं मी बघितले नाही, फक्त काल स्लाइड ओपन केली त्याच्यानंतर मी सोडून दिली ती स्लाइड. हा अरे मग काय चांगली वाटली म्हणून मी सांगितलं, आता बघायला लागेल मला. तू तू का नाही येतस पण? अरे पाऊस तू घे ना काहीतरी घालून बिलून,
हा घालू रेनकोट.
लवकर ये. आकाश कुठं आहे? अरे मग काय त्याला येवत नाही? हा ये लवकर. हा तर याचा को प्रतीकचा कॉल होता होता शिवमला फोन कर, शिवमला.
शिव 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 शिव.
तर त्याचा काही कॉल लागला, तो म्हणतो येतो येतो येतो, पाऊस कमी होतो तेव्हा येतो. तर आता त्याची वाट बघूया. आणि याचा पहिला शिवमला वगैरे फोन करतोय. तर मी शिवमला फोन लावलाय.
हॅलो, कुठं आहे? अरे झालं का? किती बस येऊन गेल्या? दोन तीन बस आले चिपळूण मारून.
अरे होय, अरे बस बस मी
अरे जाऊ.
कुठं हॅलो, कुठं आहेस? कुठं? अरे काय मरतोयस काय? अरे बस किती गेल्या आमच्या आमच्या समोर तीन चार बस गेल्या. अरे मी यालाच मग आता किती वाजता येणार आहे? मग साडे हा ये लवकर ये लवकर ये, साडे नऊ वाजले.
नऊ वाजले.
जावं म्हणजे आम्ही वर्गाच्या बाहेरच उभे आहो. हा जावा जावा, ये ये लवकर ये. प्रतीक नाही आला, येतोय, निघतोय आता तो. हा आकाशला फोन करताय आता. हा हा त्याला पण सांगतो फोन करून. आकाशला फोन कर. सगळी साठली पण.
माझ्या अंगात नंबर नाही.
तर विक्रांत पण आलाय इथं पांढरा पांढरा घालून, काय फायदा नाही.
हा बघ. हा बघ.
येतात नऊ वाजता, ध्वजारोहण झालं सात वाजता आणि आम्ही आले नऊ वाजता इथं उगाचच course च्या नादात, फक्त course साठी.
फोटो काढ ना.
अजून तिघ जण यायचे आहेत, तिघं चौघ जण. सुबोध आलाय काय?
जायचं वर्गात? नाही माहिती. वर्गात जायचं.
पाठ झाला?
मी दुसरीच लाट गेले. अरे मला
<laughs> तरी तर पीपीटीवरनं भांडणं होत आहे. आणि आता बघूया काय होतं, अजून येत आहेत नाही तर डायरेक्ट वर्गात जातो आता.
हो वाटतंय ना.
तर चला बघूया काय होतंय.
लागला. नाही एवढा नाही. दे ना तुझं.
याला तर होणार आहे काय, ठेवला नाही.
होईल होईल. होईल.
तर बाहेर विचार करून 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 पीपीटीवर भांडणं करून, आज कारण प्रेझेंटेशन होतं त्यामुळे जरा बाहेर थांबून थांबून भा-, भांडणं करत होतो. हा स्लाईड, तू स्लाईड कुठली घेणार आहेस, ही स्लाईड कुठली घेणार आहेस. तर असं करून करून मग वर्गात गेलो आणि मग शिकवणं चालूच होतं. आम्ही लेट बसलो वर्गात, तर बाकीच्यांची वाट बघत होतो, आम्ही तिघंजण येऊन बसलो. तर नंतर मग सुरुवात केली परत. आणि सुरुवात केल्यावर बघतो तर काय समोर जलेब्या, आणि जलेब्या आल्या तिथं दिल्या आम्हाला. आम्ही ताव मारलेला jalebi वर, अ, घेऊन घेऊन. मी दोन घेतल्या होत्या, पुढे विकी यांनी भरपूर घेतल्या नव्हत्या. तर, अ, सुरुवात केली आणि ताव मारायला सुरुवात केली परत. तर हा शूट नंतरचा आहे. आम्ही जलेब्या गेलेब्या खात देईन. नंतर मग सरांनी विचारला, तर म्हणजे आमचा फीडबॅक मागितला की माझं शिकवणं कसं होतं, हे course कसा आहे, तर त्याबद्दल फीडबॅक मागितला. तर हे त्यांचं चालू होतं समोर, सगळं बोलत होते, हे कसं होतं तसं होतं, असं शिकवलं मस्त शिकवलं, तर ते चालू होतं. आणि आम्ही jalebi रेटवत होतो. तर jalebi विलेब्या खाल्लेल्या आणि त्यानंतर मग फीडबॅक झाला. आणि फीडबॅकनंतर मग, अ, एंडिंगच्या कार्यक्रमाकडं ओढलेला, म्हणजे त्यानंतर प्रेझेंटेशन केलं आणि त्यानंतर मग एंडिंगला गेला. तर इथे झालं चालू presentation, P P T presentation. प्रत्येकाने आपली पी पी टी बनवायची होती आणि प्रेझेंटेशन करायचं होतं समोर जाऊन. तर सुरुवात झाली. हा माझ्या मते आहे दुसरा ग्रुप. पहिला ग्रुप झाला होता, तर दुसऱ्या ग्रुपनंतर आमचा एकदम लास्टचा ग्रुप होता, शेवटचा. आणि विषय असा झाला की आम्ही प्रेझेंटेशन केलंच नाही, कारण सरांना आमची पी पी टीच भेटली नाही. आणि सर बोलले मग राहू दे तुमचं प्रेझेंटेशन. तर आम्ही सगळे खुश झालो होतो, म्हटलं टेन्शनच मिटलं पी पी टीचं. तर त्यानंतर मग पी पी टी संपवलेली आणि मग एक छोटंसं श शेवटला सरांनी ॲक्टिव्हिटी घेतली, तर ती करायला बाहेर गेलो. तर त्यानंतर पी पी टी वगैरे झाली आणि मग इथे थोडं आभार प्रदर्शन, म्हणजे सरांचं आभार मानत होते. आणि त्यानंतर मग आम्ही थोडीशी छोटीशी ॲक्टिव्हिटी करायला बाहेर गेलो. इथं सर्व आटपलं, म्हणजे पटापट पटापट हे आटपून नंतर मग आम्ही डायरेक्ट बाहेर ॲक्टिव्हिटीसाठी गेलो. तिथं मजा केली थोडीफार, चालू होतं, तर तीही तुम्ही बघा नक्की.
तर इथे आलो आणि ॲक्टिव्हिटी सुरू केली सरांनी. सरांनी त्यानंतर थोडंफार मजा मस्ती करत करत इथं टाइमपास करत करत हा एक इथं आला मस्ती करत आमचा छोटा डॉन. आणि नंतर मग हे आटपलं आणि डायरेक्ट मी आलो घरी. घरीवरनी डायरेक्ट कामावर आलो. तर मध्ये मला करता आलं नाही शूट, त्यासाठी सॉरी.
तर मित्रांनो, मी आहे आता कामावर आणि बसले. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आणि सगळ्यांना परत एकदा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी कामावर बसलोय, काम चालू आहे थोडंफार आणि आता जरा टाईम भेटला म्हणून थोडा व्हिडिओ एंड करतोय, कारण आज आहे आपलं जे आहे तेच म्हणजे पंधरा ऑगस्ट आहे. आणि आज अजून एक गोष्ट आहे म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. तर उद्या आपल्याकडे गोविंदा आहे. मी उद्या जाण्याचा plan करतोय, बघूया, कारण आपल्या घरी जायचं आहे उद्या आणि उद्या गोविंदा आहे, तर उद्या आपल्याला व्हिडिओ बनवायचाच आहे, त्यासाठी मी जाण्याचा प्रयत्न करणार आज. तर संध्याकाळी बघूया, प्लॅनिंग तर फिक्स आहे माझं, तरी फिक्स आहे जायचं, तर बघूया काय होतंय. आणि आपल्याला एक चांगली म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की आपली दोनशे सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झाली, तर त्यासाठी तुमचं धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्याला असंच सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला नक्की subscribe करा परत एकदा. आणि सर्वांनी मला चांगला सपोर्ट दिला आहे आणि अशा पुढे देत राहा. आपण असेच चांगले चांगले मजेशीर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत राहू. आणि तर चला हा ब्लॉग इथेच एंड करूया, कारण आता थोडंफार भ-, भरपूर जरा आज काम आहे ते आटपायचं आहे, कारण मी उद्या सुट्टी मारणार आहे. असं फोन वगैरे करायचा आहे, सुट्टीचा वगैरे कॉल, तर तो करणार. आणि आता एडिटिंग वगैरे करायची, अपलोड होईल ब्लॉग लवकरच, आज किंवा उद्या झाला तर होईल. आणि उद्या परत आपण जाणार घरी, म्हणजे आज संध्याकाळी जाईन मी डायरेक्ट. उद्या आपल्याकडे आहे गोविंदा, तर उद्या त्याचे व्हिडिओ काढायला काढेन आणि तोही ब्लॉग तुम्हाला लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल, तर त्यासाठी नक्की subscribe करून ठेवा. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.